नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कोळसेवाडीत शिवसेना उबाठा पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी निलम गोऱ्हेंच्या प्रतिमेला चपलांनी झोडपून काढले, जोडे मारून व्यक्त केला वादग्रस्त विधानाचा निषेध. महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेच्या उपसभापती निलम गोऱ्हे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर बिनबुडाचे गंभीर स्वरूपाचे आरोप करून त्यांची बदनामी केली आहे. निलम गोऱ्हे यांच्या या विधानाचा जाहीर निषेध करण्यासाठी कल्याण पूर्व शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने कोळसेवाडीतील मध्यवर्ती कार्यालयासमोर महिला आघाडीच्या वतीने तीव्र निदर्शने करून निलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. दिल्ली येथील मराठी साहित्य संमेलनादरम्यानच्या एका मुलाखतीत निलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षात दोन मर्सिडीज दिल्याशिवाय पक्षातील पदे मिळत नसल्याचा पक्षप्रमुखांवर बिनबुडाचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला आहे. गोऱ्हे यांच्या या विधानाने त्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना उबाठा पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र अशी संतापाची लाट उसळली आहे. निलम गोऱ्हे यांच्या या विधानाचा आणि त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी कोळसेवाडी येथील शिवसेना उबाठा पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर महिला आघाडीच्या वतीने निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनात निलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला चपलांनी मारून आणि गोऱ्हे यांच्या विरोधात घोषणा देत निषेध नोंदवण्यात आला. महिला आघाडीच्या मीना माळवे तसेच जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या निषेध आंदोलनात उत्तर भारतीय शहर प्रमुख चंदू देवेंद्र प्रसाद, युवती जिल्हा संघटक तेजस्वी शरद पाटील, उपशहर संगीता गांधी, कल्याणा अचल, सविता बळे, स्वाती चव्हाण, संगीता ताजने तसेच शिवसेना पदाधिकारी सर्वश्री हेमंत चौधरी, नितीन मोकल, प्रकाश जाधव, रवींद्र उतार, शांताराम दिघे, जगदीश तळे, रवींद्र उतेकर आदी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पत्रकार आनंद गायकवाड.
आम्हाला खरोखर त्या निलम गोऱ्हे ची खूप लाज वाटते. एक महिला, अहो त्या महिलेला काय कमी होतं? आज सगळ्यांना माहिती आहे, पंचवीस वर्षामध्ये ती सतत मीडियाच्या माध्यमातून दिसत होती, ती साहेबांच्या पायाखाली झुकत होती, उद्धव बाळासाहेबांच्या. हा, आणि नंतर सत्ता संघर्ष झाल्यानंतर त्या बाईला सत्तेचा एवढा माज झाला, तिने लगेच तिकडे गेली, तरी देखील आम्ही तिला शुभेच्छा दिल्या. परंतु आज दोन वर्ष झाली, दोन वर्षानंतर तिला वाटलं आता सत्ता स्थापना झालेली आहे, मला जर असं मी उद्धव साहेबांबद्दल बोलली तर नक्कीच मला एखादं मंत्रिपद भेटेल. ती स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी आज तुम्हाला माहिती असेल, आज आमचे प्रत्येक ठिकाणी आंदोलन चालू आहे. आमचे विनायक पांडे यांनी देखील सांगितलेले आहे की ही बाई तिकिटासाठी पैसे मागते, तिकडे नाशिकच्या महिला देखील सांगतायत की आम्हाला हिच्या वाढदिवसाला टेस्टचा खर्च कर, एल ई डी लाईटीचा खर्च कर. ह्या बाईची अवकात आज आम्हाला मीडियातून कळलेली आहे आणि ह्या बाईचा निषेध करण्यासाठी आम्ही कल्याणपूर्व महिला या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत ती माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही असंच तिच्याबद्दल निषेध करणार आणि वेळ आली तर तिच्या घरात घुसायला सुद्धा कमी करणार नाही.
या गद्दारचं करायचं काय? मुर्दाबाद. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून यांना त्रिवार वंदन करून आज कल्याण पूर्व शहर शाखेच्या वतीने आमचे जिल्हा संघ जिल्हा प्रमुख माननीय धनंजय आबा बोटारे, तसेच आमचे शहर प्रमुख शरददादा पाटील आणि आमचे सर्व पुरुष महिला पदाधिकारी आज या ठिकाणी आम्ही जे निलम गोऱ्हे आहे तिने काल जे आमचे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री यांच्याबद्दल खूप वाईट शब्द ही एबीपी न्यूज मध्ये साहित्य कार्यक्रमाला गेलेली आहे. तिला साधं कविता बोलता येत नाही, चारोळी बोलता येत नाहीये, तिला कथक कथा कादंबऱ्याचा अभ्यास नसताना देखील ती डायरेक्ट राजकीय भाषेवरती ती बोलू लागलेली आहे. आणि त्या बाईचा आम्ही लोकशाही मार्गाने, संविधानाच्या मार्गाने आज कल्याण पूर्व महिला आमचे सर्व पदाधिकारी तिचं या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक छोटंसं आंदोलन घेतलेलं आहे. ही बाई ज्या वेळेला आमच्या पक्षातून गेली, पंचवीस वर्ष त्या बाईने मोठी मोठी पदं भूषवली, मोठमोठ्या गाड्यांमध्ये बसली आणि ती बाई गद्दार बाई, ती तिने राष्ट्रवादी पक्षाबद्दल पक्षामध्ये सुद्धा ती होती, त्यांना सुद्धा तिने धोका दिलेला आहे. आणि आज आमचे माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्याच पायांच्या पुढे उद्धव साहेबांनी तिला ठेवला होता, तिला पंधरा ते वीस पदं भेटून देखील ज्या वेळेला आमचे उद्धव साहेब यांनी पाय पाय उतार केला, तशी सत्ता तिकडे गेल्यानंतर ही बाई सत्तेला लालसा मनात धरणारी, स्वार्थाचा विचार करणारी, तिला वाटलं की आम्ही साहेबांबद्दल उद्धव साहेबांबद्दल जर मी असं काही वाईट अपशब्द बोलली तर नक्कीच मला या राज्यावरती मंत्रीपद भेटेल, परंतु त्या बाईला माहिती नाहीये. आज आम्ही सर्व निष्ठावंत, आम्ही सर्व महिला आघाडी, आम्ही तिला घाबरणार नाहीये. तिला तिची जागा तिला आम्ही दाखवून देऊ. तिने मला वाटतं सांगावं की ती जी बोलते आहे की आमचे आमची पवित्र मातोश्री आणि आमच्या मातोश्रीचे आमचे वंदनीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ती असं बोलते की यांना मर्सिडीज द्यावी द्यावी लागते, परंतु मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटेल की तिने आजपर्यंत किती मर्सिडीज आमच्या साहेबांना दिलेले आहेत, हा त्याची तिने आम्हाला सब नंबर दाखवावे, कोणत्या शोरूम मधून घेतले आहे. आणि अशा बाईला आम्ही तोडा मारो का आमच्या जर समोर असती तर आम्ही तिला पळता भुई केली असती. आणि जोपर्यंत तिने तिचा शब्द मागे घेत नाहीये तिला तिचा निषेध आम्ही करतच राहणार आणि वेळ पडली तर तिच्या घरी सुद्धा घुसायला आम्ही कमी करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नीलम गोऱ्हे हाय हाय, नीलम गोरे हाय हाय, नीलम गोरे हाय हाय, नीलम गोरे हाय हाय. या नीलम गोरेचा करायचं काय? या नीलम गोरेचा करायचं काय? नीलम फायदा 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 या टायरवाली काकीचा करायचं काय? या टायर टायरवाली बाईचं करायचं काय? या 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 टायरवाली बाईचं करायचं काय? निषेध, निषेध, निषेध.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.